हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन घेऊन आलेली आहे. तर हे बघा, चवळीची भाजी करायची आपल्याला आहे रस्सेवाली. तर हे बघा, मी चवळी घेतलेली आहे एक वाटी, उकडलेली नाही आहे, उमलत घातलेली नाही. तर बघा, पाच मिनिटात ही चवळी शिजते. तर चला आता आपण ही चवळी घ्यायची आहे, कुकरमध्ये टाकायची आहे आणि आपण आता त्याच्यामध्ये पाणी टाकूया दोन तीन ग्लास. तर हे बघा, थोडासा आपल्याला मीठ टाकायचे त्याच्यामध्ये. तर चला, मी गॅस चालू केलेला आहे. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे बघा, म्हणजे कसं मीठ नंतर टाकून हे लागत नाही आणि आता कसे आपण उकडणार आहोत तर मीठ लावू शकतो. तर चला आता आपण झाकण लावूया. तीन चार सीट्यांमध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे. तर चला आता कुकर लावलेला आहे, आपण भेटूया आता पाच मिनिटानंतर. चला तर हे बघा, चवली घेतलेली आहे मी उकडून आता आणि बटाटे घेतलेले आहेत उकडून. तर हे बघा, एक कांदा घेतलेला आहे कापून, एक टॅमॅटो घेतलेला आहे, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर चला आता आपल्याला कांदा टाकायचा आहे, तेल टाकायचं आहे दोन पळी. छानपैकी असा कांदा झालेला आहे लाल. आता आपल्याला टॅमॅटो आणि लसूण टाकायचे आहे. चांगलं व्यवस्थित असा कांदा आणि टॅमॅटो आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे लाल करून. बघा, व्यवस्थित असा झालेला आहे. लसूण पण व्यवस्थित असं झालेली आहे. एक चमचा हळद टाकूया, एक चमचा लाल मिरची पावडर टाकूया, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकूया. तर चला मिक्स करून घेऊया आपण आता. आपली चवळी ही शिजून घेतलेली आहे, म्हणजे जास्त आपण शिजून घेतलेली आहे. तर ती आता आपण त्याच्यामध्ये घेतलेली आहे, बटाटे घेतलेले आहेत उकडून, ती पण चला मिक्स करून घेतलेली आहे. हे बघा, आता आपल्याला दोन ग्लास पाणी असं टाकायचं आहे आणि आपला नेहमीचा वाटण आहेच, कांदा खोबरा लसणाचा. तर चला तो थोडा टाका, आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
छानपैकी अशी रस आपली चवळी रस्सावाली झालेली आहे. हे बघा, उकळी येऊन द्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकूया आपण. अगोदर मीठ टाकलेलं आहे आपण, त्याच्यामुळे मी कमीच टाकला आता. आता उकळी येऊन द्यायची आपल्याला त्याला. गॅस फास्ट ठेवलेला आहे इकडे. तर हे बघा, आता उकळी यायची तयारी आहे. जास्त रस्सा नाही ठेवला, कारण आपण उकडून घेतलेले आहेत ते चवळी. दोन मिनिटे आपण आता उकळी यायची वाट बघूया. उकळी यायची तयारी झालेली आहे. तर तुम्ही पण बनवा रस्सावाली चवळी पटकन, आपण न उंबलता न उमलट घालता, कारण आपण सर्व जॉबवरती असतात, काही काही जण जॉबवरती असतात, तर आपल्याला उमलट घालायला टाईम नसतो. तर आपण कुकरला लावून दोन सिटीमध्ये माझी चवळी तयार झालेली आहे. ही बघा व्यवस्थित अशी. मी पण जॉबवरून आलेली आहे आता आठ वाजता. घाईघाईमध्ये छानपैकी अशी उकळी येत आहे आता. उकळी आलेली आहे. तुम्ही पण तुमच्या घरी भाजी बनवा अशी रस्सावाली चवळी, कुठल्या राज्यातून, कुठल्या कुठल्या तालुक्यातून. तर हे बघा, उकळी छानपैकी अशी आलेली आहे. आणि आवर्जून सांगा माझी कशी रेसिपी झालेली आहे ती पण. जास्त असा आपल्याला रस्सा ठेवायचा नाही, थोडासाच ठेवायचा आहे.
Multiple.
माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करून घ्या, पहिला सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा आणि आवर्जून सांगा माझी रेसिपी कशी झालेली आहे ती. बघा, उकळी आलेली आहे. चला तर मग जय सद्गुरू.